हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर बघा, आज आम्ही एक गेम खेळणार आहोत जो लहान मुलांसाठी खूप त्यांना एंटरटेन पण होता आणि त्यांच्या मेमरीसाठी चांगला आहे हा गेम. म्हणजे त्यांच्या लक्षात राहावं किंवा त्यांचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे चेक करण्यासाठी आपण हा गेम खेळतो. तर बघा, निरंजन खेळतोय, शिवम काय नको म्हणतोय खेळायला. तर चला बघा, आम्ही ह्या वस्तू इथं घेतलेल्या आहेत. एकूण सगळ्या बारा वस्तू आहेत, ट्वेल्व आहेत वस्तू. तर आता ह्या आम्ही ह्या ह्याने टॉवेलने झाकून ठेवणार आहे. निरंजन, सगळ्या वस्तू बघून घेतल्यात का तू?
हां.
या सगळ्या वस्तू एकदा बघून घ्यायच्या, लक्षात ठेवायच्या आणि झाकून ठेवा. आता चल, ते झाकून ठेवायचं. चल सांग.
मास्क,
हम्म.
मोबाईल कवर, बाटले, वाटी, शार्पनर शार्पनर रबर बो, लिपस्टिक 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 आणि पेन,
हम्म. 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 हम्म.
पेन, स्क्रूड्रायव्हर स्क्रूड्रायव्हर,
हम्म. हां.
लाल खेकडा, काळा खेकडा आणि
हम्म. झालं का? तर चला मित्रांनो, तुम्हाला हा आमचा गेम कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला पण आवडला असेल तर तुम्ही पण हा घरी बसल्या घरात बसून खेळू शकता. आता सध्या मुलांना सुट्ट्या आहेत अजून, आणि मेमरी मुलांची स्ट्रॉंग होते आणि मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते, त्यासाठी हा गेम खेळायचा. तर चला, कसा वाटला हा गेम आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला, हां, लाईक सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
लाईक सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय. बाय बाय कर.
Bye bye.
Bye.